वाळू माफियांचा थयथयाट, तलाठ्यावर जीवघेणा हल्ला, प्रशासन गप्प, संतप्त तलाठ्यांचं बेमुदत काम बंद आंदोलन. नंदुरबार जिल्ह्यात वाळू माफियांनी चक्क ग्राम महसूल अधिकाऱ्यावर प्राणघातक हल्ला केला. सत्तेच्या छत्राखाली फोफावलेल्या या गुन्हेगारांना अद्याप अटक नाही. तब्बल 5 दिवस उलटूनही पोलीस आणि प्रशासन मूग गिळून गप्प बसलेत. या अन्यायाच्या विरोधात संतप्त झालेल्या जिल्ह्यातील तलाठ्यांनी आजपासून 4 फेब्रुवारीपर्यंत काम बंद आंदोलनाचा इशारा दिलाय. 28 जानेवारी रोजी तलाठी हरीश पाटील, सिंदगव्हाण, तालुका नंदुरबार यांच्यावर वाळू माफियांनी रात्री जीवघेणा हल्ला केला. 29 जानेवारीला पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला, पण 3 दिवस उलटूनही हल्लेखोर मोकाट फिरत आहेत. जिल्हाधिकारी मिताली सेठी यांना तलाठी संघानं स्पष्ट इशारा दिला होता. 3 दिवसात दोषींना अटक झाली नाही तर बेमुदत आंदोलन छेडलं जाईल. पण प्रशासनाच्या ढिम्म भूमिकेमुळे अखेर तलाठ्यांना संघर्षाचा मार्ग स्वीकारावा लागला. 3 फेब्रुवारीपर्यंत कोणतीही ठोस कारवाई न झाल्यानं शहादा आणि नंदुरबार तालुक्यातील सर्व तलाठ्यांनी तहसीलदारांना निवेदन दिले आणि काम ठप्प करण्याचा निर्णय घेतलाय. जिल्ह्यातील सर्व तलाठी काम बंद आंदोलनावर ठाम राहणार असून दोषींना तात्काळ अटक झाली नाही तर आंदोलन तीव्र केलं जाईल असा इशारा दिलाय. या प्रकरणासंदर्भातील नंदुरबार जिल्हा प्रशासनाकडे महाराष्ट्र राज्य तलाठी संघाच्या नंदुरबार शाखेकडून निवेदन देण्यात आले. प्रशासन जर अजूनही बघ्याची भूमिका घेत असेल तर तलाठ्यांचा हा संघर्ष आणखी उग्र होणार. दोषींना अटक आणि तलाठ्यांच्या सुरक्षेची हमी मिळेपर्यंत हे आंदोलन मागं घेतलं जाणार नाही. प्रशासनानं वेळकाढूपणा केला नये असं नागरिकांकडून सांगितलं जात आहे. प्रतिनिधी भैयासाहेब माळी.